Nashik महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा सातपूर प्रभाग सभापती सदाशिवदादा माळी यांचे 28 मे रोजी निधन झाले. माळी दादा यांचे मूळचे धुळे जिल्ह्यातील तळवाडी गावाहून रोजीरोटीसाठी सातपूरला आले. एका कारखान्यात काम करता करताच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून कामगारांच्या लढ्यांमध्ये सक्रिय झाले. सातपूरचा श्रमिक नगर परिसर 1986-87च्या दरम्यान उदयास येऊ लागला. या भागात त्यावेळी रस्ते, पिण्याचे पाणी, लाईट, सांडपाणी, कचरा, आरोग्य असे सर्वच प्रश्न सोडवण्यासाठी माळीदादा नागरिकांना एकत्र करून नाशिक महानगरपालिका कार्यालयात निवेदन, निदर्शने, मोर्चे, आंदोलने करून प्रश्न सोडवत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे 2007च्या निवडणुकीत माळीदादा नगरसेवक झाले. सातपूर प्रभाग सभापती म्हणूनही दादाने परिसरात विविध विकास कामे केली होती. नागरिकांची आर्थिक अडचण सोडवण्यासाठी महारुद्र नागरी सहकारी पतसंस्था स्थापन केली. सामाजिक, राजकीय, सहकार अशा सर्व क्षेत्रात माळीदादा यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला. या भागात विठ्ठल रुक्मिणी व श्री संत सावता महाराज मंदिराच्या उभारणीतही त्यांचा मोलाचा वाटा होता. अशा माळीदादांच्या संघर्षमय वाटचालीचा प्रवास अखेरीस 28 मे 2024 रोजी थांबला. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.